sharad pawar महाराष्ट्राच्या राजकारणातील असं नाव की त्यांनी श्वास जरी घेतला तरी राजकारण होतं असं लोक म्हणतात. शरद पवारांच्या इतक्या वर्षाचं राजकारण महाराष्ट्रासकट उभा देश पाहत आलेला आहे. शरद पवारांच्या एका वाक्यामागे अनेक राजकीय अर्थ दडलेले असतात. त्यांच्या एका कृतीने कधी कुणाचा राजकीय गेम होईल सांगता येत नाही. अशीच सध्या एका गोष्टीची चर्चा माध्यमात रंगली आहे, ती म्हणजे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार आणि तेही sharad pawar यांनी बोलून दाखवलेल्या एका वाक्यावरून. आता यामुळे नेमका किती जणांचा गेम होणार आहे की ajit pawar आणि sharad pawar खरंच एकत्र येणार, एकत्र आले तर त्याची काय कारणे असतील किंवा त्यांच्या किती अडचणी असतील हेच जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी रवी, तुम्ही पाहताय marathi mirror. दिवस होता सात मे दोन हजार पंचवीस. दिल्लीमध्ये इंडियन एक्सप्रेसला शरद पवारांनी मुलाखत दिली होती. तेव्हा त्यांना एक प्रश्न विचारण्यात आला, भविष्यात तुम्ही ajit pawar यांच्या सोबत जाणार का? समोरून आलेला बॉल जरी आउट करण्यासाठी होता तरी आउट होतील हे sharad pawar कसले. क्षणाचाही विलंब न करता समोरून उत्तर आले की आमच्या पक्षामध्ये या गोष्टीबद्दल दोन मतप्रवाह आहेत. एवढे बोलून ते थांबले नाहीत तर लगेच त्यांनी बॉल supriya sule आणि त्यांचे सहकारी यांच्या कोर्टात पाठवून दिला. म्हणजे याचा निर्णय त्यांनी घ्यायचा आहे, मी निर्णय प्रक्रियेत नाही. फक्त एवढ्या वाक्याने न्यूज आणि सोशल मीडिया आणि राजकीय वर्तुळात धुमाकूळ घातला. पण या न्यूज आणि सोशल मीडियाची गोष्ट सोडली तर खरंच असं घडतंय का? जे दोन मतप्रवाह sharad pawar यांनी सांगितले आहेत ते खरे आहेत का? पण गेल्या काही महिन्यांपासून या दोघांच्या भेटीमुळे पुन्हा एकत्र येण्याच्या चर्चांना उधाण आले आहे. हे कशावरून दिसतं हे आपण पाहूयात. जय पवार यांच्या साखरपुड्यापासून ते रयत शिक्षण संस्था आणि कृषी प्रदर्शनाच्या कार्यक्रमापर्यंत दोघे अनेकदा एकाच व्यासपीठावर दिसले. यामुळे प्रश्न पडतो ही फक्त कौटुंबिक जवळीक आहे की राजकीय पुनर्मिलनाची तयारी? प्रश्न आहे, sharad pawar आणि ajit pawar खरंच एकत्र येतील का आणि का येतील याची काही कारणे पाहूया. पहिलं कारण, कौटुंबिक दबाव. ajit pawar यांच्या आई आशाताई पवार यांनी विठुरायाकडे साकडं घालून कुटुंब एकत्र यावं अशी इच्छा व्यक्त केली होती. जय पवार यांच्या साखरपुड्यासारख्या कौटुंबिक कार्यक्रमामध्ये दोघे एकत्र दिसले, ज्यामुळे कौटुंबिक बंध पुन्हा मजबूत होत असल्याचं दिसतं. दुसरं कारण, राजकीय रणनीती. sharad pawar यांनी स्वतः सांगितलं आहे की त्यांच्या पक्षात दोन मतप्रवाह आहेत, एक ajit pawar यांच्या सोबत जाण्याचा आणि दुसरा भाजप सोबत न जाण्याचा. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जवळ येत असताना दोन्ही गटांना आपलं वर्चस्व टिकवण्यासाठी एकत्र येणं फायद्याचं ठरू शकतं. तिसरं कारण, कार्यकर्त्यांचा दबाव. दोन्ही गटातील कार्यकर्ते आणि आमदार एकत्र येण्याची इच्छा व्यक्त करत आहेत. ajit pawar गटातील दहा ते पंधरा आमदार sharad pawar यांच्या संपर्कात असल्याच्या दोन हजार चोवीस मध्ये बातम्या आल्या होत्या. चौथं कारण, महाविकास आघाडीतील तणाव. महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस आणि शिवसेना यांच्यासोबत राष्ट्रवादीचा समन्वय कमी होत आहे. यामुळे sharad pawar यांना स्वतःचा पक्ष मजबूत करण्यासाठी ajit pawar यांच्यासोबत युती करणं फायद्याचं ठरू शकतं. पण supriya sule यांनी स्पष्ट केलं आहे की एकत्र येणं इतकं सोपं नाही. वैचारिक मतभेद आणि ajit pawar यांचा भाजपशी असलेला संबंध यामुळे ही युती कठीण आहे. जर sharad pawar आणि ajit pawar एकत्र आले तर त्याचे काही प्रमुख फायदे असू शकतात. त्यामध्ये पहिला फायदा, राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद वाढेल. दोन्ही गट एकत्र आल्यास राष्ट्रवादी पुन्हा एकदा महाराष्ट्रातील प्रमुख राजकीय शक्ती बनू शकते. विधानसभेत एक्केचाळीस प्लस दहा टोटल एक्कावन्न जागांसह त्यांचे वर्चस्व वाढेल. दुसरा फायदा, स्थानिक निवडणुकांमध्ये यश. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत एकत्रित ताकद वापरून राष्ट्रवादीला मोठे यश मिळू शकते, विशेषतः पश्चिम महाराष्ट्रात. तिसरा फायदा, कौटुंबिक आणि कार्यकर्त्यांचं मनोबल. कुटुंबातील फूट संपुष्टात आल्यास कार्यकर्त्यांचं मनोबल उंचावेल आणि पक्षातील अंतर्गत गटबाजी कमी होईल. पण प्रत्येक गोष्टीमागे काही तोटेही असतात. पहिला तोटा, वैचारिक मतभेद. sharad pawar यांचा गट भाजप विरोधी आहे, तर ajit pawar सध्या भाजप सोबत सत्तेत आहेत, यामुळे कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण होऊ शकतो. दुसरा तोटा, विश्वासाचा अभाव. दोन हजार तेवीसच्या फुटीमुळे sharad pawar आणि ajit pawar यांच्यातील विश्वासाला तडा गेला आहे. पुन्हा एकत्र येणं त्यांच्यासाठी मानसिक आणि राजकीय दृष्ट्या कठीण आहे. तिसरा तोटा, supriya sule यांची भूमिका. supriya sule यांनी एकत्र येण्याला विरोध दर्शवला आहे. त्यांचा विरोध पक्षातील अंतर्गत गटबाजीला कारणीभूत ठरू शकतो. sharad pawar आणि ajit pawar एकत्र आल्यास महाराष्ट्राच्या राजकारणावर खोल परिणाम होतील. पहिला परिणाम, राष्ट्रवादी काँग्रेसची पुनर्बांधणी. एकत्र येण्यामुळे राष्ट्रवादी पक्ष पुन्हा एकदा एक संघ आणि मजबूत पक्ष बनू शकतो, ज्यामुळे ती दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीत मोठी शक्ती बनेल. दुसरा परिणाम, एम यू ए आणि एन डी ए ची समीकरण. जर ajit pawar महाविकास आघाडीमध्ये आले तर विरोधी आघाडी मजबूत होईल, पण जर ते भाजपसोबत राहिले आणि sharad pawar यांनी त्यांच्यासोबत युती केली तर एन डी ए ला फायदा होईल. तिसरा परिणाम, पवार कुटुंबाचा वारसा. sharad pawar यांचा राजकीय वारसा पुढे नेण्यासाठी supriya sule आणि ajit pawar यांच्यातील समन्वय महत्वाचा ठरेल. या व्हिडिओमध्ये sharad pawar आणि ajit pawar एकत्र आल्यास त्याचे फायदे काय होतील, तोटे काय होतील, त्याचे परिणाम काय होतील, या सर्व बाबी आपण जाणून घेतल्या आहोत. मित्रांनो, sharad pawar आणि ajit pawar यांचं पुनर्मिलन हे महाराष्ट्राच्या राजकारणातील एक मोठं पाऊल ठरू शकतं का? पण ते खरंच होईल का? का परत sharad pawar राजकारणाचा नवीन डाव खेळतील? याबद्दल तुमच्या मनात काय अंदाज आहे आम्हाला नक्की कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.